खांदी पताका घेऊनी वारी,
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध वैष्णवांच्या भाळी वारी निघाली निघाली.
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन भागामध्ये. मित्रांनो, आषाढी एकादशी जवळ आली की संपूर्ण महाराष्ट्रात विठुरायाचा नाद घुमतो. संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बऱ्याचशा दिंड्या पायी पंढरीच्या दिशेने निघतात. मित्रांनो, आमच्या गावात एक छोटी एक दिंडी येते दरवर्षीप्रमाणे आणि ती आज येणार आहे. त्याची साजरीकडं तयारी चालू आहे. मित्रांनो, आता थोड्याच वेळात दिंडी दिंडीचं आगमन झालेलं आहे. दिंडी शेताच्या रस्त्याने गावाकडं येत आहे. तिकडे बघू शकता, गावातले पण काही लोक दिंडीचे स्वागत करण्यासाठी तिकडे गेलेले आहेत. मंडळींनो, दिंडीचं आगमन झालंय. तुम्ही तिकडं माझ्या पाठीमागे बघू शकता, दिंडी आलेली आहे. घरापुढं रांगोळ्या काढलेल्या आहेत. मंडळी, दिंडी आता आमच्या घरापुढं आलेली आहे.
विठ्ठला विठ्ठला माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे विवरेच्या तीरी आहे.
मित्रांनो, गावात दिंडीचं आगमन झालेलं आहे. गावातल्या महिला दिंडीतल्या बाबाजी तिकडं पूजा करताना तुम्ही बघू शकता. मित्रांनो, खूपच उत्साहाचं वातावरण गावात झालंय. इकडं सगळ्या अशा गावात दिंडीचं स्वागतासाठी तयार आहेत. मित्रांनो, आता दिंडी भजन कीर्तन म्हणत पुढं पाराकडे चाललेली आहे. तिकडं मारुतीचं मंदिर आहे, तिकडं सगळेच दिंडीतले लोक पुढे चालले. मंडळी, महाराष्ट्रातलं असं एकही गाव नसेल, एकही खेडं नसेल की ज्या गावातून एक तरी वारकरी पंढरपूरला वारीला जात नसेल. ऊन, वारा, पाऊस कशाचीही पर्वा न करता हे वारकरी विठुरायाच्या गजरात पुढं चालत राहतात. ज्या ज्या गावातून दिंडी जाते त्या गावातील गावकरी अगदी मनोभावे या दिंडीचे स्वागत करतात. गावोगावी लोक आपापल्या परीने या दिंडीची सेवा करतात. गळ्यात तुळशीची माळ, कपाळी टिळा, हातात टाळ, पताका घेऊन हे वारकरी पंढरीच्या दिशेने चालत राहतात. मित्रांनो, गावातले बरेच छोटे मोठे वारकरी पण दिंडीत आलेले.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी तुझे.
मित्रांनो, आता ही दिंडी सगळ्या गावामध्ये प्रदक्षिणा मारत आहे. तुम्ही बघू शकता सगळीकडे एकत्र सगळीकडे असा विठ्ठलाचा नाद घुमू लागलाय. सगळीकडे लोक भजनं म्हणत आहे. चला तर आपण पुढे जाऊया, बघू.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.
लहान मुलांच्या चेहऱ्यावरही दिंडीचा आनंद दिसून येत आहे. मंडळी, पायी केल्या जाणाऱ्या पंढरीच्या वारीची परंपरा बरीच जुनी आहे. संतश्रेष्ठ ज्ञानदेवांच्या घराण्यात पंढरीच्या वारीची परंपरा होती. त्यांचे वडील वारीला जात असल्याचा उल्लेख आढळतो. ज्ञानदेवांनी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन सर्व जातीपातींच्या समाजाला एकत्रितपणे या सोहळ्यात सामील करून घेतले. हेच व्यापक स्वरूप जपत पुढे एकनाथ महाराज, तुकाराम महाराज यासारख्या संतांनी वारीची परंपरा चालवली. वारीची परंपरा सर्व संतांनी जतन केली आहे. ज्ञानदेवांच्या कृपेमुळे हा संप्रदाय जनमानावर प्रमाण गाजवून महाराष्ट्रव्यापी झाला. मंडळी, दिंडी आता मंदिरापुढं आलेली आहे. गावकऱ्यांनी दिंडीसाठी चहा नाश्त्याची सोय केलेली आहे. आता दिंडीला चहा नाश्ता देण्यात येत आहे. इकडं लहान मुलं पण खूपच सहकार्य करताना दिसून येत आहे.
मित्रांनो, दिंडीतल्या वारकऱ्यांसाठी तर चहा पण केले आता आम्ही त्यांना देऊन झाले, तर आम्ही मुलं पण चहा घेतोय. मित्रांनो, दिंडीला चहा पाणी आणि नाश्ता इथं दिलेला आहे. आता दिंडी इथून पुढं पुढच्या प्रवासासाठी प्रस्थान करत.
मंडळी, दिंडीचा हा प्रवास साधारणतः वीस पंचवीस दिवसांचा असतो. जशी जशी दिंडी पुढं जाते, दिवसेंदिवस वारकऱ्यांच्या संख्येत वाढ होताना दिसून येते. लाखो भक्त भाविक एकत्र येऊन समूहाने शिस्तबद्धतेने देवाची उपासना करण्याचं असं उदाहरण जगात दुसरं नाही. आपापसातील प्रेम वाढावं आणि सर्वांमधला चैतन्याचा अंश एकच आहे ही मनोभावना वाढावी, हाच वारीचा खरा संदेश आहे.